जात्याचा खालचा दगड स्थिर असतो, वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरणारे असते तर दळण घडले नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर हवा, मग त्यावरचा कर्माचा दगड प्रारब्ध गतीने फिरत राहील. आपल्याला संकटे, चिंता, काळजी यांचे पीठ होऊन जाईल. तात्पर्य एवढंच, आपण फक्त आपल्या खालच्या दगडाप्रमाणे शांत राहायला पाहिजे. वरच्या दगडाप्रमाणे आपलं कर्म फिरत राहील, आपण कर्म करत राहू आणि त्याचं फल पिठासारखं आपल्याला खूप गोड भेटेल. नमस्कार, मी साक्षी, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमधल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मनापासून खूप सारं स्वागत करते. बरेच दिवस झालं मी पक्ष्यांचा किलबिलाट ऐकला नव्हता. बाहेर आले तर खूप छान पक्ष्यांचा किलबिलाट माझ्या कानावरती आला. थोडा वेळ तिथेच थांबले आणि मनात खूप अशी ओवी आठवली, तीच तुम्हाला मी बोलून दाखवली. गाता येत नाही म्हणून मी बोलून दाखवली.
इव्हिनिंग टाईम झालेला आहे, लाईट लावून घेतली. आज खूप कंटेंट शोधला. एक मिनिट, ती रडायला लागली आहे. काय होतंय? आम्ही ट्रॅव्हलिंगचा व्लॉग टाकलेला, त्यावेळी तुम्ही मला कमेंट केल्या आणि मी काल चुकून ते माझ्या कमेंट ॲन्सर क्वेश्चन व्लॉगमध्ये विसरून गेले तुमच्या काहींच्या कमेंट्स त्या. मला तुम्ही विचारताय Home Tour का करत नाही, तर ॲक्च्युअलमध्ये एक मिनिट, ती रडतीये, मी तिला झोका देऊन येते. तर तुम्ही मला बोललेला तो Home Tour कर, पण ॲक्च्युली हे आलेले मी आम्हाला आणायच्या अगोदर एक 2 आठवडे हे गुजरातला आलेले ते व्लॉग तर तुम्ही पाहिलेले आहेत. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी म्हणजे त्यांनी इकडे आल्यानंतर खूप एकतर इथे आपण महाराष्ट्रातून बिलॉंग करतो, तर आपल्याला गुजरातमध्ये रूम भेटणं खूप खूप अवघड आहे. आपण महाराष्ट्रात कुठे जरी गेलो तर आपल्याला पटकन रूम भेटून जाते, पण आपल्याला अदर स्टेटमध्ये रूम भेटणं खूप अवघड आहे. कारण मी ह्यांना कॉलवरती विचारायचे रूम भेटली का, रूम भेटली का, त्यावेळी हे बोलायचे शोधतोय. हे एक आठवडाभर रूम शोधत होते, खूप रूम शोधली. एकतर फॅमिली विदाऊट फॅमिली रूम देत नाहीत, ज्यावेळी आपली फॅमिली असेल सोबत त्याचवेळी रूम देतात. पण हे रूम शोधायला आले त्यावेळी ह्यांनी एक आठवडाभर रूम फ्लॅट शोधत होते, आहे का भेटतोय का, पण कुठेच नव्हता भेटला. मग लास्ट डेला ह्यांना इथे फ्लॅट भेटला. पण ॲक्च्युअलमध्ये जो खूप वर्षांपूर्वी लोक राहत होते तर त्यामुळे तिथे ते क्लीन वगैरे नव्हतं, तरी पण त्यांना भेटला. पण एक आठवडाभर शोधून भेटतोय म्हटल्यावर त्यांनी त्यांना राहणे एवढं सगळं हॉल आणि एक रूम क्लीन करून घेतली, कारण ते तर मेसचंच डब्बे घेत होते, त्यामुळं किचन वगैरे तर साफ करायचा विषय येत नव्हता किंवा तिथे काही बनवण्याचा विषय येत नव्हता. तर मग त्यांनी त्यांच्यापुरतं त्यांच्यासाठी लागणारा हॉल आणि एक रूम क्लीन केलेली होती. आणि त्यानंतर आम्हाला ते गावी न्यायला आले आणि इथे साफसफाई करणारे आहेत त्यांना सांगितलं होतं हे सगळं क्लीन करून ठेवायला, पण ते पण आले नाहीत, कारण हे तिकडं असल्यामुळे आता ते क्लीन नाहीत करू शकत, तिथं येणार कसं, तर त्यामुळे त्यांनी क्लीन वगैरे करायला आले नव्हते. आणि आम्ही आल्यानंतर इथे खूप मोठा पाऊस सुरू होता. तुम्ही न्यूजला ऐकलं असेल, गुजरातला खूप मोठा पाऊस चालू आहे, अजूनही आहे. तर मग त्यामुळे कोणतेच कामगार हे येत नव्हते. बरीचशी अशी कामं खोळंबलेली होती, आपल्या स्वच्छतेच्या पलीकडची दुसरी कामं जी बाहेरची होती तर तीही खोळंबलेली होती सगळ्यांची पावसामुळे. तर मग कोणी घरातून बाहेर वगैरे पडत नव्हतं, मग इथे क्लीन करायला कोणच नव्हतं. आणि त्यानंतर आम्ही सकाळी पार्किंगमध्ये असंच पिहूला फिरवायला घेऊन गेलेलो. तर त्यावेळी तिथे एक साफसफाई करणारी ताई भेटल्या, तर त्यांना आम्ही बोललो साफसफाई करायची आहे, तर करून द्याल का, तर त्या बोलल्या हां, कारण इथे खूप खूप म्हणजे खराब झालेलं. तर मग बाकीचं जे की ते हे यूज करत नव्हते, तर त्याच्यामुळे मग त्यांना येऊन त्यांनी क्लीन वगैरे करून दिलं, सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये म्हटलेलं, इथं हे आम्ही जिथे राहतो तिथून ह्यांना पुढे जावं लागतं जॉबसाठी, 30 ते 40 किलोमीटर विसनगरला जावं लागतं. तर त्यामुळे आमचं फ्लॅट चेंज करण्यात, आम्हाला फ्लॅट चेंज करायचा होता, आम्हाला तिकडे घ्यायचा होता, पण तिकडे सगळे म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना देत नाही आहेत आणि भेटत पण नाही लवकर. तर मग त्यामुळे मी इथलं Home Tour केलं नव्हतं, कारण हे सोडावं पण आम्ही सोडू पण शकत होतो, कारण ह्यांना तिकडे सोपं पडतं. तर मग तिकडे सगळे रो हाऊस आहेत. आपल्या रेंट आपल्या बजेटमध्ये आहेत. रो हाऊस खूप छान आहेत. मी तुम्हाला त्याचे फोटो देखील शेअर करते. तिकडे आम्ही राहणार होतो, पण ह्यांनी तिथे ऑफिसला जाऊन चेक केलं तर तिथे महाराष्ट्रातल्या लोकांना, अदर स्टेटमधल्या लोकांना तिथे रूम देत नाहीत. तिथल्या रो हाऊसचे मी तुम्हाला फोटोसुद्धा शेअर करते. तर मग आपल्याला तिथे रूम देत नाहीत, तर मग आम्ही इथेच राहायचा निर्णय घेतला थोडे दिवस तरी, जोपर्यंत म्हणजे तिकडे रूम भेटत नाही तोपर्यंत. त्यामुळे मी इथलं होम टूर केलं नव्हतं. पण तुमच्या रिक्वेस्टेडप्रमाणे, तुमच्या जर बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट असतील तर मग मी इथलं होम टूर नक्कीच करेन. माझा नेक्स्ट व्हिडिओ मी होम टूरचा घेऊन येईल. तर मला हे सांगायचं होतं मी होम टूर का केलं नाही. आणि असं तर माझ्या व्हिडिओमध्ये मी एका जागीच म्हणजे व्हिडिओ बनवते, तर त्यामुळे होम टूर जास्त प्रमाणात फक्त 2 BHK आहे. तर कसं आहे काय आहे, माझं क्लीन किचन सेटअप मी कसं लावलेलं आहे, भांडी वगैरे हे तुम्हाला मी दाखवेन नक्की.